Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो पाहू शकता, मी आज सध्या व्हिजिटवर आहे आयव्हरी हाईट्स बाय आकार रियालिटीज. इथं आल्यानंतर एक पाहायला भेटलं की जेव्हा हे बार आहेत, त्याला जेव्हा आपण लॅपिंग करतो आहे, तर पहिल्या साईडवर कसं होतं, 46D किंवा 50D इतका याला लॅपिंग द्यायची, त्याच्यामुळं स्टील वेस्टेज व्हायचं. पण इथं तसं नाही, इथं बारला थ्रेडिंग केली जाते आणि कपलरच्या सहाय्याने दोन बार एकमेकाला जोडले जातात. तुम्ही पाहू शकता, हे जे बार दिसत आहेत त्याच्यावर तुम्हाला एक कॅप दिसत असेल प्रोटेक्शनसाठी. तर कशासाठी कॅप, तर त्याच्यावर कॉन्क्रीट पडू नये, त्याचे थ्रेड खराब होऊ नये म्हणून त्याला कॅप दिलेली आहे. आता जसा हा स्लॅब झाला, ह्याच्याखाली बांधकाम हे ACC ब्लॉकच्या सहाय्यानं केलं जाते. हे पाहू शकता, ACC ब्लॉकच्या सहाय्यानं बांधकाम. आणि हे जे ACC block आहेत त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही पाहू शकता, हे असं एक केमिकल ॲडेझिव्ह ह्याला वापरलं जात आहे. आणि तसंच ACC ब्लॉकमध्ये हे जे मिडलला दिसते हे कॉन्क्रीट, या कॉन्क्रीटचं काम काय, तर एक 2450 हाईटची वॉल हे कुठं ब्रेक जाऊ नये, त्याला तडा जाऊ नये किंवा क्रॅक जाऊ नये, ह्यासाठी या सेंटरला असं एक कन्स्ट्रक्शन करून घेतलेलं असते. आणि परत ह्याच्यानंतर काय, तर ह्या रूमचा डायगोना चेक करायचा आणि ह्याच्यावर डायरेक्ट जिप्सम झाल्यानंतर सर्वात पहिले हे जे संक एरिया आहे, संक एरियाला कोअर कटिंग करून ह्याच्यामध्ये प्लंबिंगचं काम सुरू होईल. प्लंबिंग झाल्यानंतर लगेच ह्याच्यामध्ये वॉटरप्रूफिंगची टीम ही काम करेल. जेव्हा इथलं जिप्सम झालं तेव्हा हे जे आहे स्लॅब, ह्याची लाईट फिटिंग हे चालू केली जाईल. तसेच आता बांधकाम तर आता सध्या बांधकाम तर चालू आहे, वर्क इन प्रोग्रेसमध्ये. हे पाहू शकता, ACC ब्लॉकमध्ये काम आहे. इथं तुम्हाला जवळपास 1 BHK, 2 BHK आणि 2.5 BHK असे फ्लॅट भेटून जातील. हा जो आहे हा आहे संक. आता नेक्स्ट टार्गेट काय आपलं, पहिले याचं जिप्सम करून घेणं. जिप्समचं काम झाल्यानंतर मग ह्या संक एरियाला कोर कटिंग करून इथं प्लंबिंगचं काम पहिले सुरू होईल आणि नंतर वॉटरप्रूफिंगचं काम सुरू केलं जाते. ही ACC जे ब्लॉक आहेत, ACC ब्लॉकला एकमेकाला कनेक्ट करण्यासाठी ह्याच्यामध्ये एक केमिकल ॲडेझिव्ह वापरलं जातं आहे. जसं आपल्या गावाकडं वाळू आणि सिमेंटचा वापर होते, तसं इथं याचा वापर होते. आणि ही जी वॉल आहे, हे टोटल ह्याची हाईट आहे 2 मीटर 950, त्याच्यामध्ये 700चा बीम गेला, तर उरलेल्या वॉलमध्ये 50% म्हणजे 50%वर तुम्हाला असं कन्स्ट्रक्शन केलं गेलं आहे. का तर कारण की वॉलची स्ट्रेंथ वाढावी आणि हे म्हणजे क्रॅक जाऊन वॉलला. तसंच जसं इथलं जिप्समचं काम झालं, जिप्समचं काम कसं होणार, तर इथं पहिल्या रूमचा डायगोना काढून जिप्समचं काम केलं जातं आहे. जिप्समचं काम झाल्या झाल्या लगेच लाईट फिटिंग आणि हे प्लंबिंग आणि वॉटरप्रूफिंगचं काम सुरू केलं जाईल. आता सध्या तर बांधकामचं काम सुरू आहे. तसंच पाहू शकता की ह्या साईटवर एक गोष्ट पाहायला भेटली, ती म्हणजे कुठली, तर इथं स्टील वेस्टेज फार निग्लिजिबल आहे. कारण इथं दुसऱ्या साईटवर 50D किंवा 46D ह्याच्यानुसार लॅपिंग केली जाते, पण इथं काय केलं आहे की बारला थ्रेडिंग केले. बारला थ्रेडिंग करून त्याच्यावर डायरेक्ट कपलरच्या सहाय्याने ते दोन बार जोडले जातात. त्याच्यामुळं इथं स्टील वेस्टेज फार कमी आहे, म्हणजे रेजा स्टील जे आहे तो फार कमी आहे. आणि हे जे कॉलम कास्ट केले ते साईट मिक्स कॉन्क्रीट M30 ग्रेडचं, त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवला आहे ऑलरेडी, ते तुम्ही पाहू शकता. साईट मिक्स कॉन्क्रीटने कॉलम भरून घेतले आणि जेव्हा ही सेटरिंग पूर्ण कंप्लीट होईल, कन्सल्टंट चेकिंग झाली, त्यानंतर इथं डायरेक्ट RMCच्या गाड्या बोलून, म्हणजे TM बोलून किंवा मिलर बोलून हे स्लॅब कास्ट केला जाईल. तर मित्रांनो, असं आहे, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.